नमस्कार. Bazball म्हणजे काय चीज आहे परत आपल्याला दाखवून दिलं. जेमी स्मिथ इंग्लंडचा विकेट किपर आणि हॅरी ब्रूक या जोडीने. जेमी स्मिथ नाबाद एकशे चौऱ्याऐंशी फक्त दोनशे सात चेंडूत आणि हॅरी ब्रूक आकाशदीपनी त्याचा बोल्ड काढण्याआधी दोनशे चौतीस चेंडूत एकशे अठ्ठावन्न धावा. या जोडीने इंग्लंडचं पारडं पूर्णपणे फिरवलं, भारताचं वर्चस्व झुगारून दिलं, जबरदस्त काउंटर अटॅक केला, प्रतिहल्ला अतिशय झुंजार. एक वेळ अशी होती तीन बाद सत्याहत्तरवरनं इंग्लंडनी खेळायला सुरुवात केली. सिराजनी आपल्या पहिल्या षटकात दिवसाच्या पाच बाद चौऱ्याऐंशी अशी अवस्था केली. धोकादायक सर्वात भारत विरुद्ध इंग्लंड मालिकेतला जो रूट आणि बेन स्टोक्सला तर पहिल्याच बॉलवर परत पाठवलं त्यांनी. पण त्याच्यानंतर जे झालं ते अतिशय अविश्वसनीय होतं. भारतीय पाठीराख्यांना बघणं सहन होत नव्हतं आणि सगळी भारतीय गोलंदाजी त्याच्यापुढे निष्प्रभ ठरली. आकाशदीप असो, सिराज असो, सुरुवातीपासून त्यांनी अतिशय आक्रमक पवित्रा घेतला. खास करून जेमी स्मिथनी एकशे चौऱ्याऐंशीवर नाबाद राहिला तो, पण त्याच्या आधी दोघांनी मिळून एकवीस पॉईंट चार षटकात इंग्लंडची अवस्था पाच बाद चौऱ्याऐंशी अशी होती. त्यांनी तीनशे तीन धावांची तब्बल भागीदारी केली. एकसष्ट पॉईंट एक षटकं पुढची भारतीय गोलंदाजांना दाद दिली नाही आणि इंग्लंडला बऱ्यापैकी सुस्थितीत नेलं. शेवटी सहावी विकेट पडली तीनशे सत्त्याऐंशीवर. दुसऱ्या नवे चेंडूंनी भारताला तारलं. दुसऱ्या नवे चेंडूवर पहिल्या पाच दहा षटकात भारताने अतिशय सुरेख गोलंदाजी करून यावेळेला इंग्लंडचं शेपूट वळवळून दिलं नाही. केवळ वीस धावात पाच गडी बाद केले शेवटचे आणि भारताच्या पाचशे सत्त्याऐंशीच्या उत्तरादाखल इंग्लंडला अखेर चारशे सातच धावा करता आल्या. भारताला चांगली आघाडी मिळाली. पण या धावा सगळ्या आपण नेहमी म्हणत आलो आहे Bazball अतिशय जोरदार खेळतं, ते फक्त त्यांनी नव्वद ओव्हरमध्ये जवळजवळ या चारशे सात धावा केल्या. दिवस अखेर परत भारताने फलंदाजी सुरू केल्यानंतर यशस्वी जयस्वाल आणि के एल राहुलने अतिशय जोरदार सुरुवात केली. केवळ आठव्या षटकात नाबाद एक्कावन्न अशी स्थिती होती भारताची, पण यशस्वी जयस्वाल बावीस चेंडूत अठ्ठावीस धावा काढून बाद झाला. त्यानंतर मात्र के एल राहुल आणि करुण नायरने विशेष पडझड होऊन दिलेली नाही. एक बाद एकोणसत्तर आणि भारत आता दोनशे चव्वेचाळीस धावांनी पुढे. पण ज्या पद्धतीने इंग्लंड फलंदाज प्रतिहल्ला करतात, Bazballचा तडाखा देतात. कुठल्याही क्षणी कुठलाही बॅट्समन केव्हा कसा खेळेल सांगता येत नाही त्यांच्या पहिल्या पाच सातमधला. त्याच्यामुळे भारताला कितीही धावसंख्या वाढवली तरी कमीच वाटणार आहे ती. भारत जर दिवसभर खेळू शकला, चहापानानंतर एक तासापर्यंत जर खेळू शकला भारत आणि अडीचशे तीनशेची भर घालू शकला याच्यात, कमीत कमी दोनशे अडीचशे धावा जर अजून अजून जोडू शकला, नऊ गड्यांच्या मोबदल्यात जर दोनशे जरी धावा केल्या तरी भारताकडे चारशे चव्वेचाळीस धावांची आघाडी राहील. आणि शेवटच्या दिवशी अगदी Bazballचा तडाखा जरी असला तरी भारतीय गोलंदाजांनी जर चांगली कामगिरी केली तर निश्चितच अजूनही संधी आहे जोरदार कसोटी होण्याची. नाहीतर मग इंग्लंडनी जर दाबून ठेवलं भारताला, सहजासहजी धावा करून दिल्या नाहीत तर कसोटी अनिर्णितही राहू शकते. अजूनही सगळ्याच शक्यता आहेत पहिल्या तीन दिवसानंतरसुद्धा. त्याच्या आधी थोडासा दोन शब्द आकाशदीप आणि मोहम्मद सिराजबद्दल. मोहम्मद सिराजने दिवसाची सुरुवात अशीच आहे, तुफान सुरू करून दिली. नंतर एकंदरीत सहा बळी घेतले त्यांनी आणि आकाशवीरनेही आकाशदीपनी सॉरी चार बळी घेतले आणि भारताला अतिशय सुस्थितीत पोचवलेलं आहे. बघूया काय होतं आहे चौथ्या आणि पाचव्या दिवशीचा रोमांच. तोपर्यंत नमस्कार.